कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
भारत EFTA व्यापार करार 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. मुनीर आर्मीचा तणाव वाढलाय. IIT PhD विद्यार्थ्यांचं निलंबन रद्द करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. बँकेकडनं कर्ज घेणं सोपं होणार आहे. ज्येष्ठांचं वय 65 करण्याचं अशासकीय विधेयक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. तर या चमत्कारिक ठिकाणी MS धोनीनं डोकं टेकवलंय. जान्हवी किल्लेकरचा आत्मविश्वासपूर्ण संघर्ष समोर आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 जुलै, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारत EFTA व्यापार कराराची. भारत आणि युरोपीय मुक्त व्यापार संघटना गटातील 4 देशांमधला मुक्त व्यापार करार 1 ऑक्टोबरपासनं लागू होणार आहे. 10 मार्च 2024 रोजी दोन्ही बाजूंनी व्यापार आणि आर्थिक भागीदारी करारावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. या करारामुळे भारत आणि EFTA सदस्य देशांमधील व्यावसायिक संबंध अधिक दृढ होतील असं आढळून आलेलं आहे. या करारानुसार EFTA गट भारतात 15 वर्षामध्ये 100 अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्यास वचनबद्ध आहे. यामध्ये कराराच्या अंमलबजावणीनंतर 10 वर्षांच्या आत 50 अब्ज अमेरिकन डॉलर्स आणि पुढील 5 वर्षात 50 अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक अपेक्षित आहे. यामुळे भारतात 10 लाख थेट रोजगार निर्माण होतील. तसंच भारतानं EFTA देशांमधून येणाऱ्या अनेक उत्पादनांसाठी आपली बाजारपेठ खुली केली आहे. स्विस घड्याळं, चॉकलेट्स आणि हिरे यांसारख्या अनेक उत्पादनांना कमी किंवा शून्य शुल्कावर परवानगी दिली जाणार आहे. 10 वर्षात टप्प्याटप्प्यानं सीमाशुल्क कमी केल्यानं भारतीय ग्राहकांना उच्च दर्जाची स्विस उत्पादनं कमी किमतीत उपलब्ध होतील. या करारामध्ये भारतानं आपल्या 82.7% टेरिफ लाईन्स किंवा उत्पादन श्रेणीचा समावेश केलेला आहे, ज्यात EFTA निर्यातीचा 95.3% वाटा आहे. यापैकी 80% अधिक आयात सोनं आहे. भारतानं स्वित्झर्लंडकडनं 128, नॉर्वेकडनं 114, लिंचेस्टाईनकडनं 107 आणि आईसलँडकडनं 110 उपक्षेत्रांमध्ये वचनबद्धता मिळवलेली आहे. यामुळे कायदेशीर, दृकश्राव्य संशोधन आणि विकास, संगणक, लेखा आणि ऑडिट यांसारख्या क्षेत्रांमध्ये भारतीय सेवांना मोठा फायदा मिळेल.
दरम्यान भारतीय निर्यातदारांना युरोपीय संघाच्या बाजारपेठांमध्ये एकत्रीकरण करण्याची संधी मिळेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुनीर आर्मीची. बलुचिस्तान नंतर आता पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतात संघर्ष सुरू झालेला आहे. पाकिस्तानच्या पठाणांनी मुनीरच्या सैन्याविरुद्ध बंड पुकारलाय. एकीकडे मुनीरची सेना वझिरिस्तानमध्ये पठाणांना मारत असल्यानं पाकिस्तानचे पठाण संतप्त आहेत. दुसरीकडे तुरुंगात असलेल्या नियाझी पठाण म्हणजे इम्रान खान यांच्या हत्येचा कट उघडकीस आलेला आहे. इम्रान खान यांनी 2 दिवसांपूर्वी एक पत्र लिहून म्हटलं होतं की जर मला आता काहीही झालं तर त्यासाठी असीम मुनीर हे थेट जबाबदार असतील. इम्रान खान यांचा पक्ष PTIचं म्हणणं आहे की माजी पंतप्रधानांना तुरुंगाच्या डेथ सेलमध्ये बंद करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबतच माझ्या पत्नीवरही अत्याचार केले जात आहेत. इम्रान खान यांना आदिलिया तुरुंगात ठेवण्यात आलेलं आहे. इम्रान खान आणि बुशरा बीबी यांच्या सेलमधून विजेचं कनेक्शन तोडण्यात आलेलं आहे. त्यांना तुरुंगात कुणालाही भेटू दिलं जात नाही. इम्रान खान यांच्या बहिणीनं असा दावा केलाय की असीम मुनीरनं इम्रान खानच्या हत्येचा कट रचलाय. इम्रान खान यांचे दोनही मुलगे लंडनहून पाकिस्तानात आले आहेत. खैबर पख्तूनख्वामध्ये सुरू असलेल्या बंडात ते सामील झाले आहेत. इम्रान खान यांचा पक्ष 5 ऑगस्ट रोजी संपूर्ण पाकिस्तानात निदर्शनं करणार आहे. पाकिस्तानमध्ये पश्तूनांची लोकसंख्या सुमारे 18% आहे. बहुतेक पश्तून लोक हे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या सीमेवर असलेल्या खैबर जिल्ह्यात राहतात. तो PTIचा बालेकिल्ला मानला जातो. संपूर्ण पाकिस्तानमध्ये फक्त खैबर प्रांतात PTIचं सरकार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात न्यायालयाच्या आदेशाची. भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबईच्या मानवाधिकार आणि सामाजिक विज्ञान विभागातील PhDचा विद्यार्थी अक्षय सावंतचं निलंबन करण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं नुकताच रद्द केलाय. याचिकाकर्त्याच्या कामगिरीवर निलंबनाच्या निर्णयाचा कोणताही परिणाम होणार नाही, तसंच निलंबनाचा निर्णय हा 25 जुलैपासनं लागू होणार नाही असंही न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलंय. आंबेडकर फुले पेरियार स्टडी सर्कल या IIT मुंबईतील विद्यार्थी संघटनेचा सक्रिय सदस्य असलेला सावंत ह्याला 28 एप्रिल रोजी प्रसिद्धी माध्यमांना बेकायदेशीररित्या मुलाखती दिल्याच्या आरोपावरनं व्यवस्थापनानं 31 डिसेंबरपर्यंत निलंबित केलं होतं.
या निर्णयाला सावंतनं उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या खंडपीठानं येत्या 25 जुलैपासनं नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार असल्याची दखल घेतली. शिस्तभंग कृती समितीच्या 3 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीचा हवाला देऊन संस्थेच्या महानिबंधकानं सावंतच्या निलंबनाचा आदेश काढला होता. आपल्या संमतीशिवाय संबंधित वृत्तपत्रानं चुकीची प्रतिक्रिया प्रसिद्ध केल्याचा दावा या बैठकीतनं सावंतनं बाजू मांडताना केला होता. याचिकाकर्त्याचं वक्तव्य वैयक्तिक होतं, तसंच त्याची शैक्षणिक कारकीर्द धोक्यात येऊ नये यासाठी त्याचं निलंबन रद्द करण्यात येत असल्याचं न्यायालयानं आदेशात म्हटलं. तसंच IIT मुंबईला 25 जुलै रोजीपासून लागू होणारा निलंबन निर्णय हा रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. सावंतची प्रतिक्रिया 18 फेब्रुवारी रोजी प्रसिद्धी माध्यमांना प्रसिद्ध झाल्यानंतर 28 एप्रिल रोजी त्याला निलंबित करण्यात आलं होतं. याचिकाकर्त्यानं माध्यमांना प्रतिक्रिया देताना कॅम्पसमध्ये प्रत्येक सण साजरा होतो, होळी, गणेशोत्सव, दिवाळीसारखे हिंदू सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात, त्यामुळे केले जाणारे आरोप हे निराधार असून केवळ विभागाच्या उदारमतवादी वातावरणाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न असल्याचं सावंतनं म्हटलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कर्जाची. ऑक्टोबर महिन्यात रिझर्व्ह बँक पुन्हा एकदा रेपो दरात कपात करू शकते. यावेळी RBI repo दरात 25 बेसिस पॉइंट्सची कपात करू शकतं. याचा थेट फायदा सामान्य माणसाच्या खिशावर होणार आहे. येत्या काळात बँकेकडनं कर्ज घेणं स्वस्त होऊ शकतं. जागतिक ब्रोकरेज फर्म मॉर्गन स्टॅनलीचा असा विश्वास आहे की ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुढल्या बैठकीत रिझर्व्ह बँक व्याजदर समान ठेवू शकते. जर महागाई आणखी कमी झाली तर दर कपातीची शक्यता वाढू शकते. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची. ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी वयाची अट वेगवेगळी आहे. त्यात समतोल साधला जावा यासाठी ज्येष्ठांची वयोमर्यादा ही 65 वर्षेच असावी अशी मागणी करणारं अशासकीय विधेयक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रस्तावित केलंय. परंतु राज्यात आणि केंद्राच्या सर्वच योजनांसाठी ज्येष्ठांचं वय हे 60 वर्ष असावं असं मत तज्ज्ञांनी मांडलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार आणि चेन्नई सुपर किंग्सचा स्टार खेळाडू MS Dhoni सध्या त्याच्या कुटुंबासोबत त्याच्या गावी रांचीमध्ये वेळ घालवतोय.
धोनी याची पत्नी साक्षी आणि मुलगी जीवा यांच्यासोबत रांचीजवळील मा देवरी मंदिरात पोचला होता, जिथं त्यानं प्रार्थना केली आणि माता राणीचे आशीर्वाद घेतले. या दरम्यान मंदिर परिसरात त्याच्या चाहत्यांची मोठी गर्दी जमली होती, जे त्याची एक झलक पाहण्यासाठी उत्सुक दिसत होते. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री जान्हवी किल्लेकरच्या संघर्षाची. बिग बॉसच्या मंचावरनं घराघरात पोचलेली अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आता मराठी मनोरंजन सृष्टीतलं चर्चेचं नाव बनलीय. एका मुलाखतीत जान्हवीनं आपल्या करिअरमधल्या सुरुवातीच्या संघर्षाविषयी सांगितलंय. जान्हवी म्हणालीये, मी अनेक ऑडिशन्स दिल्यात, सीन्स केले, लुक टेस्ट झाल्या, पण शेवटी त्यांनी मला फक्त एकाच कारणामुळे नाकारलं, कारण मी हिरोईनपेक्षा जास्त सुंदर दिसते. त्यांनी म्हटलं की ही हिरोईनच्या बहिणीच्या भूमिकेसाठी खूपच आकर्षक वाटतेय, त्यामुळे प्रेक्षक गोंधळतील. तिच्या चेहऱ्यावरील तीव्रतेमुळे किंवा डोळ्यांमुळे लोकांना ती सहज खलनायिका वाटते. आजवर मी बहुतेक वेळा नकारात्मक व्यक्तिरेखा साकारल्या आहेत. लोक म्हणतात की मी चांगली दिसते म्हणून मला नकार दिला जातो. हे खूप खोलवर लागलं. लोक म्हणायचे की मी नाकातून बोलते. आवाजावर टीका झाल्यावर मी सुधारणेसाठी खूप मेहनत घेतली. आता कोणताही सीन करताना माझं पूर्ण लक्ष आवाजावर असतं, असं जान्हवीनं सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.